नमस्कार, मी विलास बडे, News18 लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत आज राज्यामधल्या 10 लाख ऊसतोड कामगारांच्या न्यायासाठीची एक लढाई सुरू झाली आहे, कोयत्याची लढाई. आणि या गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या संपावर आज तोडगा निघतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याच अनुषंगानं आज ज्या काही सगळ्या घडामोडी घडतायत त्या सगळ्या आपल्याला पाहिजेत या विशेष कार्यक्रमात कोयत्याची लढाई. पुण्यात ऊसतोड कामगारांच्या संपावर तोडगा काढण्यासाठी बैठकांचं सत्र सुरू आहे. ऊसतोड कामगार आणि कारखानदारांमध्ये करार नूतनीकरणासाठी पुण्यातल्या वसंतदादा इन्स्टिट्यूटमध्ये बैठक सुरू झाली आहे आणि या बैठकीला vasantdada sugar institute मध्ये जी बैठक होती त्या बैठकीला शरद पवार, बाळासाहेब थोरात, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे यांच्यासह पंकजा मुंडे आणि इतर नेते मंडळी उपस्थित आहेत. सुरेश धस यांना सुरुवातीला या बैठकीला आमंत्रित नव्हतं, त्यांना प्रवेश दिला गेला नाही, पण त्यांनी गेटवरच धरणे आंदोलन सुरू केलं, त्यामुळे त्यांना प्रवेश मिळाला. तिकडे वंचितनं सुद्धा आपल्याला तिथं बोलवलं जावं अशी मागणी केली, त्यामुळे त्यांच्या प्रतिनिधींना प्रवेश मिळाला नाही, त्यामुळे गेटवरच त्यांनी रडा सुरू केलेला, आंदोलन सुरू केलेलं आहे. दरम्यान आज होणाऱ्या या बैठकीमध्ये ऊसतोड कामगारांच्या प्रश्नावरती, त्यांच्या विविध समस्यांवरती जो संप पुकारण्यात आलेला होता त्या संपावर तोडगा निघतो का आणि जी मागणी केलेली आहे ती मागणी मान्य होतीये का, या सगळ्याबद्दल आज निश्चितपणे सगळ्यांच्या नजरा तिकडे लागलेल्या आहेत. पण भाजपचे आमदार सुरेश धस यांनी या सगळ्याबद्दल नेमकं काय म्हटलंय जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
अण्णा, मला सांगा, सकाळपासून नेमकं काय काय झालं तुमच्यासोबत?
नाही, आम्हाला परवानगी नाकारली होती, परंतु आम्हाला असं कळतंय की आम्हाला जे आहे पवार साहेबांना त्यांनी सांगितलं, साखर संघाच्या अध्यक्षांनी, आणि मी काय पहिल्यांदा वगैरे साखर संघामध्ये आलेलो नाही. मुंडे साहेब आणि मी, आम्ही झालं, आम्ही दोघेही भाजपामध्ये असताना साहेबांनी आणि पवार साहेबांनी दोघांच्या लवादानी वाढ जी आहे ती 35% केली होती, त्यालाही मी होतो. नंतर 2009 मध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार, आणि मुंडे साहेब भाजपाचे होते, परंतु आमच्यात कधी असं आलं नाही.
हो, मग ह्यावेळेसच का असं घडलं?
आम्ही नाही, ज्यांनी घडवलं बरं का, माझं असं मत आहे की मला त्याच्यात बोलायचं नाही.
कोणी घडवलं?
हे जे घडवलं गेलं काल रात्रीपासून घडवलं गेलं, हे दुर्दैव आहे, हे दुर्दैव आहे.
मग काल
काल रात्री 9:45 माननीय साखर संघाच्या अध्यक्षांचा फोन आला. दांडेगावकर साहेब आहेत अध्यक्ष, ज्येष्ठ व्यक्ती आहेत, मी त्यांचा आदर करतो, मी कधी अनादर वगैरे
त्यांच्यावर कोणाचा दबाव आला असं वाटतं तुम्हाला? नाव घ्या थेट.
नाही, मी नाव आत्ता घेणार नाही.
खरं तर धस साहेब नाव घेऊ शकत नाहीत, पण उघड आहे पंकजाताईंनी दबाव आणला असा आहे का आरोप.
मला असं वाटतं
धस साहेब, आपल्याला आणखीन आता तुमची फायनल डिमांड काय?
आम्हाला 150% भाववाढीचं आम्ही मागणी करत आहोत ऊसतोड कामगारांना.
मग पंकजाताईंनी काल परस्पर सावरगावमध्ये डिक्लेअर करून टाकले 21 रुपये मिळाले तर तुम्ही जाऊ ऊस तोडायला. मग ही फूट नाही का उघड उघड तुमचे?
नाही, मी त्याच्यावरती बोलू शकत नाही. त्यांनी किती पैसे मागितले हे मी काही पाहिलं नाही, ऐकलं नाही.
पण पहिल्यांदा ऊसतोड कामगारांचे 3 मेळावे झाले बीडामध्ये, एक भगवानगड, एक तुमचा आणि पंकजाताईचा. ऊसतोड कामगार संघटनांमध्ये फूट पडले उघड उघडी, आणि कोण जबाबदार आहे सगळ्या गोष्टींना?
नाही नाही नाही, हे बघा, 3 मेळावे वगैरे झाले नाही. आमच्या जवळजवळ बीड जिल्ह्यामध्ये 10-10 11-11 बैठका झालेल्या आहेत. हे कालची शेवटची फायनल बैठक आहे.
मग तुम्ही आंदोलन सुरू केलं असताना पंकजाताईंनी असं का सांगितलं, घोषित केलं?
नाही नाही नाही, मला त्यांच्याबद्दल काही बोलायचंच नाही. मी आंदोलन आज थोडीच केलंय, मागच्या 2 महिन्यापासून मी आंदोलन करतोय.
तुमच्या दोघांचा संपर्क नाही काय आंदोलनात?
नाही, त्यांनी मला काही बोलवलं नाही. आमची अपेक्षा अशी होती की ते आम्हाला बोलवतील, पण त्यांनी आम्हाला बोलवलं नाही. संघटनांना सगळ्या बोलवलं नाही.
भाजपने तुम्हाला काय सांगितलं?
नाही, मी फिरायला लागल्याच्या नंतर मी निश्चितपणे फडणवीस साहेबांचा आणि चंद्रकांत दादांचा आभार मानेल की मी फिरायला लागायच्या नंतर एकमेव पक्ष आहे भारतीय जनता पार्टी ज्यांनी पाठिंबा दिला आमच्या ऊसतोड्यांना.
हो, म्हणजे थोडक्यात भाजपचा तुम्हाला पाठिंबा आहे ऊसतोडांनी नेतृत्व करायला, पंकजाला नाही असं म्हणायचं, असा त्याचा अर्थ होतो.
नाही नाही, 100 नाही नाही, मी असं कसं म्हणेल, मी एकदम छोटा कार्यकर्ता आहे.
मग पंकजाताईंनी परस्पर कसं काय डिक्लेअर केलं?
मी फक्त आमदार आहे, मी आमदार आहे, त्या माझ्या नेत्या आहेत, त्यांच्याबद्दल मी कसं बोलेल?
मग नेतेच जर तुम्हाला असं अडवत असतील,
नाही नाही, मी त्यांचं कुठं नाव घेतलं, मी कुठं म्हणलं त्यांनी अडवलं?
मग कोण अडवतंय तुम्हाला या बैठकीत येण्यापासून?
ज्यांनी अडवलं त्यांना आपण विचारा.
धनुभाऊ, कारण तुम्ही धनुभाऊ सोबत होते, धनंजय मुंडे सोबत होते.
बैठक संपल्याच्या ना. नाही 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 नाही, सोबत नव्हतो आम्ही पूर्वी.
मग हे राजकारण कोणी केलं असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही नाही, ज्यांनी राजकारण केलं, मला असं वाटतं की आता मला पवार साहेबांनी आणि साखर संघाने परवानगी दिलेली आहे, रितसर निमंत्रण.
रितसर निमंत्रण दिलं. आता तुमची डिमांड काय असणार फायनल? आता थेट मुद्द्यावर येऊ.
आम्ही 150% ठाम आहोत. चर्चा व्हायची आहे अजून. चर्चा झाल्याच्या नंतर आणि आम्ही मागणी भरपूर करतच असतो, कारण आम्ही मोठी मागणी केल्याशिवाय आमच्या पदरात पडत नाही. आणि याच्यामध्ये नाही, मी एकटा नाही, वंचित आहे.
जर समजा नाही मिळाले तेवढी पुढची भूमिका काय? वंचित उतरले आंदोलनात,
मी सर्वांचं स्वागत केलेलं आहे. आम्ही वंचित, अहो हे बघा, त्यांची ऑथेंटिक संघटना आहे का नाही बरं का.
वंचितचं तुम्हाला मान्य आहे ते सोबत, पण त्यांना बोलवलं नाही बैठकीत.
मला जे बोलवलेलं आहे, मी 2 ऑथेंटिक संघटनेचा ठराव आहे सर माझ्या नावचा.
हो, मग तरी तुम्हाला प्रवेश नाकारला, हे म्हणजे नक्कीच काहीतरी काय बरं.
मला नाही त्याच्याबद्दल मी अधिकचं काही बोलणार नाही. आमच्या ऊस तोड्यामध्ये मुंडे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे, ऊस तोडणीच्या आंदोलनामध्ये राजकारण करायचं नाही.
ठीक आहे, हे होते सुरेश धस यांनी सांगितलं की राजकारण नको, पण आज राजकारण झालंय हे उघड आहे. आपल्यासोबत आणखीन एक वाहतूकदार संघटनेचे मुकदमे, मला सांगा तुमची काय भूमिका आहे नेमकी आता? तुमची काय भूमिका आहे?
नाही, आमची काय भूमिका आहे की आम्ही ज्या मागण्या मागितलेल्या आहेत की जो कष्टकरी आहे, जो अहोरात्र काम करतो, उन्हा तान्हात राबतो, लेकरं बाळ घेऊन शिळं पाकं खातो, महागाई निर्देशांकाप्रमाणे.
पण हे जे राजकारण होतं दुर्दैवी निश्चित
नाही नाही, असं काही राजकारण नाही.
मी पाहिलं आपल्याला खरं तर यांच्यावर दबाव आणला. आता मी आता बोलणार होते ते, पण धस साहेबांचेच ते कार्यकर्ते त्यांनी नकार दिला. पण इथं राजकारण होतंय दुर्दैवाने. ऊसतोड कामगारांचे एक गठ्ठा वोट बँकेची आता फूट पडली, उघड आहे. एक पंकजा मुंडे, एक सुरेश धस आणि दुसरे राष्ट्रवादी प्रणित थोरवे गट आणि सुशीला मोरे, असे 9 संघटना आहेत आणि याच्यावरनं हे सगळं राजकारण सुरू झाले.
हो.
या सगळ्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आता आपल्या सोबत चंद्रकांत फुंदे पुण्याहून जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, जर हे सगळं बघितलं, कोण कुठल्या बाजूने उभा आहे हे कळत नाही, कोण कुणाला मात देण्यासाठी उभा आहे हे कळत नाहीये. हे राजकारण नेमकं काय सुरू आहे आणि कशासाठी सुरू आहे, जरा सविस्तर सांगा.
विलास, या साखर संघटनांमधल्या ऊसतोड मजूर काम संघटना आहे ज्यांच्यामधल्या फुटीचा फायदा साखर संघाने घेतलाय, स्पष्टपणे तुला सांगतो आता. यांची डिमांड हे बाहेर करतात ना, आम्हाला 100% पाहिजे, 150% पाहिजे. 8 सूत्रांची माहिती, एकही 50% पुढे मागणी नाही केली. नाही सरळ म्हणले साहेब तुम्ही द्याल ते आम्ही घेऊ, अशी या संघटनांची अवस्था. हे काय ऊसतोड कामगारांचं नेतृत्व करणार?
म्हणजे आतापर्यंत जे सगळं बाहेर सुरू होतं ती ड्रामेबाजी होती.
सुरेश धसे आता बाहेर बाईट देऊन गेले, ते म्हणले आम्हाला 85% पाहिजे आणि त्यांनी संप स्थगित केला. मग अक्षरशः साखर संघ जे ठरवेल तेच यांना मिळणार आहे आणि हे संप अशा पद्धतीने गुंडाळला जाईल. काय केलं तर वंचित संघटनेनं तेवढंच होईल, बाकी काही होणार नाही, असंच सध्या चित्र दिसतंय. कारण यांची एकत्रित बैठक घेतली नाही, प्रत्येकाला एक एक स्वतंत्रपणे बोलवलं पवार साहेबांनी, साखर संघाच्या अध्यक्षांनी, सगळ्या संचालकांनी. तुमची काय डिमांड ती ठेवा, नंतर आम्ही तुम्हाला सांगू. आता सगळ्यांच्या डिमांड ऐकून झालेल्या आहेत, नंतर स्वतः पवार साहेब किंवा साखर संघाचे अध्यक्ष घोषणा करतील. एवढा एवढा करार वाढून झालेला आहे. आता आपल्यासोबत सुशीलाताई आलेले आहेत, जे स्वतः पवार साहेबांना भेटून आले. सुशीलाताई, तुम्ही भेटले, काय बैठक झाली, तुमची काय डिमांड होती आणि काय मिळेल तुम्हाला?
गेली 2 महिन्यापासून हा संप चालू आहे. 4 बैठका ह्याच्या आधी झाल्या, आजची 5वी बैठक आहे. आम्ही पवार साहेबाला एक विनंती केली की हा संप 2 महिने आम्ही चालवलेला आहे आणि हा जास्त ताणू नका आणि आज कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण निर्णय जाहीर करा. आमची मागणी अशी आहे की करार जो पहिल्या लवादानं नाही, पहिल्या लवादानं जो करार 5 वर्षाचा केलता तो पहिले 3 वर्ष करा आणि किमान ऊसतोड कामगाराला, गाडीवानाला आता वेगवेगळ्या संघटनांची वेगवेगळी मागणी, आम्ही 61% मागणी केलेली आहे, 61% दिलं पाहिजे त्यांना म्हणून.
किती टक्के पाहिजे तुम्हाला? तुमची किती डिमांड ते सांगा. काय म्हणले भाऊसाहेब?
की ते लगेच उत्तर कसं?
तुमच्या संघटनेचं नाव सांगा एकदा पुन्हा एकदा प्रेक्षकांसाठी.
मी maharashtra राज्य ऊस तोडणी कामगार वाहतूक गाडीवान मुकादम संघटना, आजच्या बैठकीला होत्या 7 संघटना, 7
अशा किती संघटना होत्या आजच्या बैठकीला? विलास बघितलं, अशा 7 संघटना होत्या.
आणि 7 संघटना
7 संघटना, प्रत्येकाने आपापली वेगळी डिमांड ठेवली. त्याच्यामुळे यांच्यात एक वाक्यता नसल्यामुळे त्याचा गैरफायदा निश्चितच साखर संघ उचलणार आहे आणि काहीतरी एक तोंडावर मारण्या इतकं एक 30-40% भाववाढ त्यांना देतील आणि हा करार संपवतील.
नाही घेणार.
आणि यांची डिमांड आहे 3 वर्षात हा करार पूर्ण केला जाऊ, पुन्हा केला जाऊ, पण गेली 5 वर्ष हा करार झालेला नाही.
पण मग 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 चंद्रकांत प्रश्न हा निर्माण होतो, चंद्रकांत प्रश्न हा निर्माण होतो की जे काही सध्या सुरू होतं बाहेर मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळे दावे केले जात होते, 150% दावे केले जात होते, ते काय होतं नेमकं, मग ते कशासाठी होतं?
ते निश्चित शोगिरी होती, अगदी स्टंटबाजी होती मी तर म्हणेन, काही नाही. कारण यांनी आत मला सूत्रांची माहिती खास एकानेही तुम्ही द्याल ते आम्ही घेऊ अशी भूमिका घेतलेली, एकानेही 50% पुढे मागणी केलेली नाही, बाहेर येऊन सांगतात फक्त.
हा
मग यांनी ठाम राहिलं पाहिजे होतं. 2 महिने झाले संप चालवतात, यांच्यात एक वाक्यता नाही. एक वाक्यता नसल्यामुळे आता साखर संघ जे देईल ते तेच यांना घ्यावं लागणार आहे, अशी अवस्था आहे. थोड्या वेळाने ते जाहीर करतीलही
बर, पण याच्यात जे दिसलं, राष्ट्रवादी काँग्रेसचे गहिनीनाथ थोरे एका बाजूला होते, त्यांनी लवाद अमान्य केला. पहिल्यांदाच प्रकाश आंबेडकर यांनी उडी घेतली, त्याच्या मागे सुशीला मोराळे हे याच होत्या, त्यांना तिथं आणण्यामध्ये. दुसऱ्या बाजूला सुरेश धस, भाजपमध्येच दोन गट पडले हे दिसलं. हे सगळं पंकजा मुंडेंचं जे नेतृत्व आहे या सगळ्यातलं, ते नेतृत्व हाणून पाडण्यासाठी हे सगळं सुरू होतं.
निश्चितच काही प्रमाणात, पण त्याला स्वतः पंकजा मुंडेही तितका जबाबदार आहे. त्यांनी जर सुरुवातीपासून याच्यात आघाडी घेतली असती तर कदाचित बाकीच्यांना राजकारण करायला संधी मिळाली नसती. पण सुरेश धसांनी आघाडी घेतली त्यावेळेस ते उतरले नाहीत, फक्त त्यांनी मुंबईत बसून घोषणा केली. सुरेश धसांनी रस्त्यावर उतरून टायर जाळले, संप पेटवला. नंतर वंचितच्या प्रकाश आंबेडकरांच्या संघटने शिवराज बांगर जे आहेत त्यांनी आंदोलन केलं आज गेटवर, त्यांनी संप पेटवलं. सुशीलताईंनी, गहिनीनाथ थोरे यांनी संप पेटवला. पण त्यांची संघटना त्यांनी केलं असं आंदोलन नाही असं नाही, पण त्यांनी कालच्या सावरगावच्या मेळाव्यात स्पष्ट सांगितलं तुम्ही सरळ ऊस तोडायला जावा आता टेम्पो भरून.
त्याच्यामुळे कुठेतरी एक वाक्यता दिसली नाही. आणि राजकारण तर होणार, गहिनीनाथ थोरे राष्ट्रवादीचे एक उघड आहे, त्यांना लवाद मान्य नव्हता, हे उघड आहे, ते त्यांच्या ठिकाणी राजकारण करत होते. पण यापूर्वी आतापर्यंत स्थिती अशी होती, पवार साहेब एका बाजूला आणि गोपीनाथ मुंडे एका बाजूला, हे ऊसतोड कामगार संघटनेचे नेते आणि पवार साहेब साखर कारखानदार. पण यावेळेस पहिल्यांदा असं झालंय, हे सगळ्यांचं नेतं सगळं शरद पवारांकडे आलेलं आहे. हे सगळं शरद पवार अध्यक्ष आहेत बैठकीचे, लवाद.
म्हणजे कारखानदारांचे नेते सुद्धा शरद पवार झाले आणि ऊसतोड कामगारांचे नेते सुद्धा शरद पवार झाले की काय, अशी सगळी परिस्थिती सध्या तरी दिसते. येतो चंद्रकांत तुमच्याकडे, पण मला बीडमध्ये जायचंय. आता आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सुरेश जाधव आहेत. सुरेश जाधव, मला सांगा, आता या सगळ्याचं केंद्रबिंदू बीड आहे, कारण बीड जिल्ह्यातूनच लाखोंच्या संख्येनं हे ऊसतोड कामगार राज्याच्या सगळ्या विविध भागात जात असतात. आज या बैठकीकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या असतील, पण हा जो संप संपला असं सांगितलं होतं पंकजा मुंडे यांनी सावरगावच्या त्या बैठकीमध्ये, त्यानंतर ऊसतोड कामगारांची नेमकी काय भूमिका होती? त्यांनी खरंच सोडलेला होता संप की धरलेला होता?
ऊसतोड मजूर संघटनांच्या संदर्भामध्ये आता ज्या काही वेगवेगळ्या भूमिका येत आहेत त्यामध्ये सुरेश धसांनी मांडलेली भूमिका, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ऊसतोड मजूर संघटना ही जी आहे ही मुख्य संघटना समजली जाते आणि या संघटनेच्याच दोन भूमिका इथं पाहायला मिळाल्या का, आता पंकजा मुंडेंनी मांडलेली भूमिका आणि सुरेश धसांची भूमिका. मात्र आता जो ऊसतोड मजूर आहे त्या ऊसतोड मजुरांना भाववाढीच्या संदर्भामध्ये त्यांना आशा आहे की भाववाढ जर झाली तर त्यामधनं या लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये मागच्या वर्षीचा हंगाम सुद्धा अर्ध्यावरती सोडून यावं लागलं होतं, पूर्ण हंगाम करावा लागला नव्हता. त्यामुळं नक्कीच आता तरी कमीत कमी यामधून जर भाववाढ मिळाली तर मागचं जी घेतलेली उचल आहे ती सुद्धा फिटेल. त्याचबरोबर जे काही बाकीचे त्यामध्ये मुकादमाचं जे कमिशन आहे तो कमिशनाचा सुद्धा विषय आहे, वाहतूकदारांचा जो काही भाववाढ झालेला आहे, पेट्रोल डिझेलची भाववाढ झाली आहे, या सगळ्या प्रश्नांना घेऊन इथल्या ऊसतोड मजुरांना पासून मुकादम असेल, वाहतूकदार असतील, या सर्वांना अपेक्षा आहे की आता या बैठकीमधून काहीतरी मिळेल. काल ज्यावेळेस या संघटनेमधले वेगवेगळे मुद्दे पाहायला मिळाले, मात्र ऊसतोड मजुरांचा महत्वाचा मुद्दा आहे की आम्हाला जर भाववाढ मिळाली तर फायदा होणार आहे, त्यामुळे संघटनेमध्ये काय चाललंय या बाबतीत मात्र विचार केला जात नाही.
हो, निश्चितच. आता आपल्यासोबत वंचित आघाडीचे ऊसतोड कामगारांचे नेते शिवाजी बांगर आपल्यासोबत जोडले गेले. बांगरजी, स्वागत आहे तुमचं News18 लोकमतमध्ये. तुमची किती मोठी मागणी आहे, काय मागणी आहे तुमची मुख्यतः ती सांगा.
या ठिकाणी मी आभार मानतो की आपण आमच्या ज्या वेदना आहेत त्या वेदना समजून घेण्याचा आपण प्रयत्न करताय, त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत यासाठी आपण प्रयत्न करतो. त्याबद्दल मी News18 लोकमतचं जाहीरपणे या ठिकाणी आभार मानतो. प्रामुख्यानं ऊसतोड कामगार हा बीड जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातून येतो.
आणि इतर जिल्ह्यातून आलेला हा जो ऊसतोड कामगार आहे त्यांच्या बाबतीमध्ये 2014ला जो करार झाला 240 रुपये, 239 रुपये, तो प्रचंड अन्यायकारक.
बर
आणि तो अन्यायकारक करार हा 3 वर्षाचा असायचा, तो आता 5 वर्षाचा केला. आणि 5 वर्षाचा करार केल्यानंतर 239 रुपये एवढ्या मजुरीवरती आमच्या ऊसतोड मजुरांना गुलाम करण्याचं काम या साखर कारखानदारांनी केलं. हार्वेस्टर ज्या वेळेला काम करतं ते हार्वेस्टर हे डिझेलवरती चालतं. आमचा माणूस जेव्हा काम करतो तो रक्त खर्च करतो, मग रक्त खर्च करणाऱ्या माणसाला 239 रुपये आणि हार्वेस्टरला 400 रुपये दर. तुम्ही आमचं जगणं मान्य करा आणि आमच्या मजुराला सुद्धा हार्वेस्टर प्रमाणे 400 रुपये भाव देणं गरजेचं आहे.
बर,
दुसरी मागणी आमची अशी आहे, सध्या कोविडची
किती टक्के होतात हे? जर 400 रुपये करायचं असेल तर किती टक्के होईल हे? वाढ किती टक्के अपेक्षित आहे तुम्हाला?
साधारणपणे 150% वाढ आम्हाला या ठिकाणी अपेक्षित आहे. 150% वाढ.
सुशीलाताई तुमच्या सोबतच आहेत? सुशीलाताई तुमच्या सोबतच आहेत ना?
सुशीलाताई मोराळे यांची संघटना, डॉक्टर कराडांची सिटू संघटना, त्याच्यानंतर इतरही संघटना आम्ही सोबत लढत होतो.
बर
प्रामुख्यानं आमची संघटना नोंदणीकृत नाही अशा प्रकारचा निकष आम्हाला लावण्यात आला, परंतु ही खोटी गोष्ट आहे. फक्त पंकजा मुंडेच्या सांगण्यावरून, पंकजा मुंडेला घाबरून दांडेगावकरांनी आज वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना प्रवेश नाकारलेला आहे.
बर,
कारण रात्री श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि जयंत पाटील साहेबांचं बोलणं झालं, कारण आमची संघटना गेल्या 3 महिन्यापासून रस्त्यावरती काम करते. संघर्ष ऊसतोड कामगाराची संघर्ष पंढरी असलेल्या भगवानगडाच्या पायथ्याशी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली काल परवा दिवशीच ऊसतोड कामगार मुकादम आणि वाहतूकदारांचा दसरा मेळावा झाला. या दसरा मेळाव्यानंतर या साखर लॉबीच्या पायाखालची जमीन सरकली, कारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे कुठल्याही हद्दीमध्ये कॉम्प्रोमाइज करणारे नेते नाहीत हे त्यांना माहिती आहे.
हा.
आणि म्हणून हा प्रवेश पंकजा मुंडेच्या सांगण्यावरून आमचा प्रवेश नाकारलेला आहे असा जाहीरपणे आरोप आहे. कारण परवाच्या
बांगरजी, आता तुमच्या सगळ्यांमध्ये एक वाक्यता का नाहीये? ही वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळी स्टंटबाजी केली जाते असा आरोप केला जातोय, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? ऊसतोड कामगारांचे तुम्ही सगळेजण हितचिंतक असाल, त्यांच्यासाठी लढणारे असाल, ही लढाई कोयत्याची असेल तर या कोयत्याला दुभंगलं कोणी?
साहेब, या कोयत्याचा अवमान करण्याचं काम, हा कोयता संपवण्याचं काम, या ऊसतोड कामगारांची जगणं नाकारण्याचं काम हे 5 वर्षापूर्वी त्यावेळेच्या लवादाच्या प्रमुख पंकजाताई मुंडे यांनी केलं. त्यांचं परवाचं वक्तव्य जे आहे, मी 21 रुपयाची भाववाढ जाहीर करते आणि तुम्ही कारखान्याकडे जा, हे सुद्धा ऊसतोड कामगाराची हत्या करणारं, त्यांना फसवणारं आणि त्यांच्या लेकराबाळाचं जगणं नाकारणारं आहे. कारण ऊसतोड कामगार हा वंचित समूहातनं येतो, वंचित समूहातनं हा काम करणारा कामगार आहे आणि या कामगाराचं जगणं या ठिकाणी नाकारलं.
हो, मी शेवटचा तुम्हाला प्रश्न विचारतो.
पंकजाताईचा इगो हर्ट झाला.
जर तुम्हाला तुम्ही सांगितली तेवढी मिळाली नाही, समजा ती मिळणार नाही असं गृहीत धरू की ती मिळणार नाही, तुम्हाला 150% तुम्ही मागणी करताय, 150% तिथं जाऊन कुणी सांगायला पण तयार नाहीये, तुम्ही बाहेरच बोलताय, हे सगळेजण मध्ये जाऊन तिथं सांगतायत तुम्ही देईल तेवढे आम्ही मागणी मान्य करायला तयार आहोत. आता सांगा तुमची कमीत कमी कितीवर तुम्ही तडजोड करू शकता? नाही झालं तर तुमचा कोयता उगारलेला असेल.
आमची या ठिकाणी प्रामाणिक मागणी आहे, आम्ही राजकारण करत नाही, कारण ही आमची लोक जगली पाहिजेत, त्यांची लेकरं जगली पाहिजेत, त्यांचं कुटुंब जगलं पाहिजे, यासाठी आमचा प्रामाणिक लढा आहे. यामध्ये 400 रुपयामध्ये आम्ही फार फार तर 350 रुपयापर्यंत येऊ, त्याच्या अलीकडे आम्ही येणार नाही. आणि जर ऊसतोड कामगाराची ही मागणी साखर संघाने मान्य केली नाही तर वंचित बहुजन आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, कारण आमची जी पक्ष आहे, आमचा जो संघटना आहे, ती संघटना एका गावापुरती नाही बरं का, ही संघटना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, संपूर्ण गावागावामध्ये आमचे कार्यकर्ते आहेत.
बर,
आम्ही एकही ऊसतोड कामगारांची गाडी रस्त्यानं कारखान्याच्या दिशेनं जाऊ देणार नाही. हा आज रात्री 12 नंतर हा संपाची तीव्रता प्रचंड वाढेल.
तुम्ही ऊसतोड कामगारांच्या गाड्या अडवणार की कारखाने बंद पाडणार? सोपं कुठलं आहे? गरिबांचे टायर तुम्ही जाळणार पुन्हा?
आम्ही गरिबांच्या गाड्या जाळणार नाही, गरिबांना आम्ही त्रास देणार नाही, आम्ही त्यांना विनंती करू, त्यांना घरी पाठवू. परंतु जी लोक संपामध्ये जाणीवपूर्वक फूट पाडण्याचा प्रयत्न करतात, जी कारखाने
पण शिवाजीराव कारखाने बंद पाडा ना तुम्ही.
आम्ही निश्चितपणे कारखाने बंद पाडणार आहेत, परंतु त्याच्या अगोदरची जी पायरी आहे साहेब, कारण आमचा ऊसतोड मजूर हा गुलामगिरी करायला पश्चिम महाराष्ट्रात जातो, तुमच्याकडे हजारो गुंड त्या ठिकाणी कारखानदारक असतात, तिथे जाऊन बंद पाडण्यापेक्षा म्हणजे उपचारापेक्षा
हा, म्हणजे ते अवघड आहे म्हणून गरिबांचे टायर जाळायचे हे आतापर्यंत होत आलंय.
अशी जी मी तुम्हाला सांगतो, उपचारापेक्षा प्रतिबंध बरा ही एक म्हण आहे. गरिबाचे टायर जाळले जाणार नाही, गरिबाची गाडी फोडली जाणार नाही, परंतु संप फोडणाऱ्याची गाडी फोडली जाईल.
फोडली गेली गेल्या काही दिवसात गाड्या फोडल्या गेल्या.
पश्चिम महाराष्ट्राचं.
सर्वसामान्य ऊसतोड कामगारांच्या साठी जिथं लढलं जातं त्याच्यावरच कुठेतरी एक टायर फोडून त्याचं नुकसान करण्याची वेळ सुद्धा आली. हे दुर्दैवी आहे खरं तर. आज त्याच्या ही लढाई कोयत्याची ही लढाई आहे, त्याचा सन्मान राहिला पाहिजे, कष्टकऱ्यांची ही लढाई आहे आणि या लढाईचं राजकारण होऊ नये अशी अपेक्षा. शिवाजीराव, तुम्ही सगळी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद. एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.